आपल्या दुकानामध्ये आज रात्री एक पाहुणा झोपणार आहे. म्हणजे आईला पुढे पाठवलो त्याचा फायदा पण झाला आणि आईला जरा त्रास पण झाला त्या गोष्टीचा.
माझ्या पप्पानी गणपती आणला.
तो पाहुणा कोण आहे ते बघितलं. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचं निधी बाबा काय करतोय? निधी बाळाने आज खूप मस्त अशी झोप घेतली आहे. तर सकाळी तिचा 6चा टायमिंग आहे उठायचा, पण आज सकाळी ती मला वाटतं 8:30च्या आसपास उठली आहे. आणि त्याच्यानंतर दूध वगैरे पिऊन थोडंसं खेळून वगैरे परत एकदा झोपली. किती वाजता? 11च्या दरम्यान. आणि आता ती उठली आहे जवळपास 1 वाजता, म्हणजे 2 तास कंटिन्यू झोप घेतली तिने. आणि आज तिची तब्येत बऱ्यापैकी व्यवस्थित झालेली आहे. आणि बघा किती मस्त खेळते. आणि आज मला जायचं आहे आपले गावातले मित्र त्या घराच्या वास्तुशांतीला. लातूरला त्यांनी एक नवीन घर बनवलेलं आहे आणि त्या वास्तुशांतीला मला बोलवलं आहे. त्याच्यामुळे आता आपण जाणार आहोत त्यांच्या वास्तुशांतीला. दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता मला जावं लागेल, कारण की 12चा टायमिंग होता. तर 2-2:30 वाजेपर्यंत पोचूया आपण. आणि मला थोडंसं गोलाईमध्ये काम पण आहे आणि त्याच्यामुळे आई आणि मी दोघं पण जाणार आहोत गोलाईत. आणि गोलाईच्या बाजूलाच त्यांचं जे घर आहे, नवीन घराची वास्तुशांती आहे, ते पण तिकडेच आहे. त्याच्यामुळे दोन्ही पण कामं होतील आणि यायला बराच वेळ लागणार आहे, कारण की आहे म्हणजे जे आमचं काम आहे ते पण भरपूर आहे आणि वास्तुशांती म्हणण्यास तिकडे पण थोडासा वेळ जाणारच. चला तर जाऊया आणि आपल्या मित्राचं घर बघून येऊयात. मी कपडे घालतोय आणि निधी बघा कशी बघते मला, कंटिन्यू मलाच बघते ती, जसं का तिला माहिती पडलं आहे की मी कुठेतरी चाललोय म्हणून. अशीच करते रोज. Bye bye Nidhi, bye bye. आईनी स्टॉल बांधलाय तोंडाला आणि त्याच्यामुळे निधी आईला बघून हसते, ओळखते पण हसते, तू अशी का तोंडाला बांधले म्हणून, है ना. Bye Nidhi, bye. Ganpati जवळ आले आहेत म्हणून बाजारात सुद्धा लगबग चालू झाले आहे गणपतीच्या खरेदीची.
तर मित्रांनो, आता मी आहे सध्या लातूरमध्ये. पाठीमागे बघू शकता, हे आहे लातूर आणि मी आहे सध्या आपल्या मित्राच्या घरी, ज्या ठिकाणी वास्तू शांती आहे. आणि हा आहे फोर्थ फ्लोअर आणि पाठीमागे पूर्ण लातूर दिसतंय, बघू शकता तुम्ही. आणि आता जस्ट आलो मी, थोडासा उशीर झाला यायला. आणि बघूया घर कसं आहे ते. डायरेक्ट मी तुम्हाला व्ह्यू दाखवला टॅरेसचा, कारण की सगळ्यांना भेटणं वगैरे करून सगळ्यात वरती टॉपवरती टॅरेसवरती आलो. आणि आता मी तुम्हाला घराचा व्ह्यू दाखवतो. ही आहे थर्ड फ्लोअरची बाल्कनी आणि समोर जे तुम्हाला पत्र्याचं हे जे शेड दिसतोय त्याच्यामध्ये आहे जेवणाची सोय. मी व्हिडिओ काढत होतो वरून, लास्ट फ्लोअर टॅरेस, आणि हे आहे घर. आता जस्ट मी आलो घरी आणि संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि दुपारी मी निघालो होतो जवळपास 1च्या दरम्यान आणि घरी यायला 6:30च वाजले, कारण की बाकीचं पण भरपूर काम होते, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि आता जस्ट आलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर कळालं की आपल्या दुकानामध्ये एक चिमणी आली आहे. चला तर मी चिमणी तुम्हाला दाखवतो, चिमणी कुठे आहे ती. हे बघा, चिमणी दिसली का तुम्हाला? इकडे बसली आहे चिमणी. तिला काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही फॅन बंद ठेवलेला आहे आणि आम्ही घरामध्ये जाऊन बसलो आहे, कारण की ती आम्हाला घाबरून इकडे तिकडे उडते सारखी आणि तिला त्रास होऊ नये त्याच्यामुळे आम्ही काय केलं आहे की CCTV चालू करून हॉलमध्येच बसलो आहे आम्ही. आणि सारखा असा आवाज करते. आणि आता बघा संध्याकाळ झालेली आहे, त्याच्यामुळे ती तिच्या घरट्यामध्ये पण जाऊ शकत नाही बहुतेक. त्याच्यामुळे तिला काही त्रास न देता आजचा तिचा मुक्काम आपल्याच घरी असेल.
आपल्या दुकानामध्ये आज रात्री एक पाहुणा झोपणार आहे. तो पाहुणा कोण आहे ते बघितलं तुम्ही. हा आवाज तिचाच आहे बरं का, जो तुम्ही ऐकताय ना, हा आवाज तिचाच आहे, त्या चिमणीचा. मला वाटतं तिला तिच्या घरी जायला उशीर झाला असेल आणि त्याच्यामुळे ती आपल्या दुकानामध्ये आली असेल बहुतेक. <laughs> आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी गोलाईमध्ये गेलो होतो आईला घेऊन आणि काही सामान होतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काय केलं, आईला ऑटोमध्ये ते सामान घेऊन पाठवून दिलं पुढे आणि मी गेलो त्या वास्तुशांतीला. आणि आईला जवळपास मी 3 वाजताच पाठवून दिलं होतं आणि आम्ही दोघं पण नसल्यामुळे यशोदांनी काय केलं होतं की दुकान दोन्ही पण बंद केले होते. आणि आई घरी पोचली की घरी पोचल्या पोचल्या आईने एक दुकान उघडलं आणि दुकान उघडून घरात आली आणि जेवायला बसणारच होती. तेवढ्यात कस्टमर असे चालू झाले की मी येईपर्यंत कस्टमरच कस्टमर होते बोलते आई. मी याच्या एक 5-10 मिनिटं आधीच आईचं जेवण झालं होतं. म्हणजे आईला पुढे पाठवलं, त्याचा फायदा पण झाला आणि आईला जरा त्रास पण झाला त्या गोष्टीचा, पण ठीक आहे, गिराईक झालं आई लवकर आल्यामुळे.
माझ्या पप्पानी गणपती आणला
आणि निधी बाळ तर मी आल्यावरती एवढं खुश झाली होती, बापरे, जसं काय कधी भेटलीच नव्हती.
आणला. आता पण ते तुमच्याकडेच येणार आहे तेव्हा.
हा हे बघा, हे बघा, आता ही स्माईल जी आहे ती थोडीशीच आहे, ह्याच्यापेक्षा जोरात स्माईल होती तिची, जोरात म्हणजे खूपच जोरात, है ना निधी, है ना? आ? ए निधी बाळ, हा आता थोडीशी तब्येत बरी झाली आहे निधीची, त्याच्यामुळे मस्त खेळते, नाहीतर बिचारी गपचूप बसून राहायची, खोकलत, झोपा काढत, है ना निधी?
आज लई मस्ती करायली माहिती का?
हा.
बघा म्हणते. लगेच तिला मोबाईल पाहिजे असतो ढमीला.
आणि मित्रांनो आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया. आता वाजले आहेत 7:45 आणि आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन एका पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे. अरे चिमणी गेली, चिमणी बाहेर गेली दुकानाच्या, त्या झाडावरती बसली आहे, पण बहुतेक त्या लाईटीमुळे ती मध्येच येईल, कारण की तिला बाहेर दिसत नसावं. आवाज ऐकताय तुम्ही? कुठे गेली? वरती गेली बिचारी चिमणी.